प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
माझ्या ठाई तुम्हा शांती मिळावी म्हणून मी तुम्हास या गोष्टी सांगितल्या आहेत. जगात तुम्हाला क्लेश होतील, तरी धीर धरा, मी जगाला जिंकिले आहे. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझ्या स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आजचे हे शुभवर्तमान येशू ख्रिस्ताच्या निरोप वृत्तांताचा एक अविभाज्य घटक आहे आणि खरोखर येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना प्रशिक्षित करतो, त्यांना चेतावणी देतो, ताकीद देतो की त्यांना पुढे जाऊन क्रुसाच्या मार्गावर, दुःखाच्या मार्गावर मार्गक्रमण करावं लागेल. परंतु या दुःख सागरात बुडत असताना येशू ख्रिस्ताची शांती आहे, त्या शांतीची शाश्वती त्यांना देतो आणि ही शांती जग देऊ शकत नाही, केवळ येशू ख्रिस्त देऊ शकतो. दुःखात सुद्धा आपल्याला खरी शांती, खरी सांत्वना येशू ख्रिस्त देऊ शकतो. कदाचित हे व्हिडिओ ऐकत असताना, दृक ऐकत असताना आपल्या मनात अनेक असं दुःख आहे, वेदना आहे, रोग आहे, तणाव आहे. सर्व काही शांतीदूत, खरी शांती देणारा देवाचा एकमेव पुत्र येशू ख्रिस्ताला समर्पित करूया. आमेन.